स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांच्या कृपाआशीर्वादानं श्री वीरभद्र साई उपासनी महाराज वारकरी सेवा संस्था राहता साकुरी आयोजित श्री क्षेत्र राहता साकुरी ते तीर्थक्षेत्र आळंदी भव्य पायी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या भव्य पायी पालखी सोहळ्याचं पूजन माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, गणेशचे माजी चेअरमन मकरंद नाना सदाफळ, मोहनराव सदाफळ, वीरभद्र देवस्थानचे पुजारी सर्जेराव भगत, भगवान डांगे, सोपान काका सदाफळ, बुटे महाराज, तळवदे महाराज, भास्कर महाराज, साबळे महाराज आदी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. या आळंदी भव्य पायी पालखी सोहळ्यात राहता शहरातील अनेक भाविक सहभागी झाले होते. हा गेल्या 11 दिवसांचा प्रवास सुकर होण्यासाठी अनेक भाविकांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. हा भव्य पायी पालखी सोहळा संपन्न करण्यासाठी अनेक मान्यवरांची मदत असते. यावेळी या पालखीचं आयोजन पोपटराव गुंजाळ, दिनकर बावके, प्रकाश घोगरे, यशवंत म्हेत्रे, वेणुनाथ लावरे, लक्ष्मण सदाफळ, भीमराज हिंगे, भाऊसाहेब बोठे, सुनील झोडगे, सुनील आरणे, बाबासाहेब बोठे, सुनील गुंजाळ आदी मान्यवरांनी केलं होतं.
आता गावातील भाविक दिंडीचे प्रमुख माननीय हरिभक्त परायण गुंजाळ महाराज, त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे सर्व सहकारी, सालाबाद प्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये आपल्या गावातून, राहता गावातून आळंदीकडे प्रस्थान होत असताना अत्यंत ह्या राहता गावातील ग्रामस्थांना निश्चितपणाने मनापासून आनंद होतो. महाराज, हे गाव हे वारकरी संप्रदायाचं गाव आहे. या गावामध्ये 1972ला गंगागिरी महाराजांचा सप्ताह झाला.
यापूर्वीच्या काळामध्ये गंगागिरी महाराज या ठिकाणी आमचं वडाचं ठिकाण आहे, तिथे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. त्या ठिकाणी स्वतः गंगागिरी महाराज येऊन या गावातील काही मान्यवरांना, काही हरिभक्तांना उपदेश करीत होते. तसं जर पाहिलं तर ह्या गावाला फार मोठी वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. गंगागिरी महाराजांचे पाय ह्या गावाला लागलेले आहेत. हे गाव खऱ्या अर्थाने फार भाग्यवान आहे. या गावामध्ये मारुती बाबाचा सप्ताह होतो. अनेक ठिकाणी लोक कार्यक्रमामध्ये भाग घेतात आणि खरोखर आम्ही तुमच्या कामामुळे आम्ही खऱ्या अर्थाने भाग्यवान समजतो. का माऊलीची दिंडी तुम्ही पायी या ठिकाणाहून पायी भावी भक्त आळंदीला जातात आहे. त्या परिस्थितीमध्ये वाटाने चालत असताना अनेक अडचणीला तोंड देत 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 तुम्ही आळंदीला जाता. खरोखर माऊलींनी आणि ज्ञानेश्वर महाराजांनी आणि तुकाराम महाराजांनी फार मोठी एक परंपरा दिलेली आहे. मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संत ते. खऱ्या या संतांनी मार्ग दाखवला देवाकडे जाण्याचा, नाही तर आपल्याला देव कळाला नसता. खऱ्या अर्थाने या संतांचे महान उपकार आहे. मज पामरासी काय थोरपण पायीची वाहन, हे माऊलीचे म्हणणं, माऊलीचे उद्गार. किती मोठे माऊली का ज्यांनी जगाला उपदेश केला आणि त्या माऊलीची दिंडी घेऊन तुम्ही या ठिकाणी जाता. खरोखर महाराज तुम्ही भाग्यवान आहात. तुम्हाला पूर्वपुण्य या ठिकाणी कामाला आलेली आहे. म्हणून आमच्या राहता गावच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं माऊलीची चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सालाबाद प्रमाणे ह्याही वर्षी दिंडी आळंदीच्या दिशेने प्रस्थान सुरू झालेलं आहे. आज जर बघितलं तर Maharashtra मध्ये आपल्या संतांची मोठी परंपरा आहे. संत ज्ञानेश्वर असेल, तुकाराम महाराज, नामदेव महाराज असतील, सावता महाराज असतील, गोरोबा काका असतील, संत चोखोबा महाराज असतील, या संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला हा Maharashtra आपला आहे. म्हणून ह्या Maharashtra ची एक आगळं वेगळं महत्व आहे. संतांनी घालून दिलेल्या मार्गाने ही दिंडी चालत असते. फक्त वारकरी संप्रदाय गळ्यात पवित्र तुळशीची माळ घालून नित्य नियमाने वारी करीत असतात. आपुला तो एक देव करून या घेवा, तेने विना जीवा सुख नव्हे, असं तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये सांगितलंय का आपला एक कोणता तरी एक देव करून घ्या, त्याशिवाय आपल्या जीवाला सुख नाही. सुख पाहता लोचनी सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे. ह्या संसारामध्ये सुख फक्त जवा एवढं आहे आणि दुःख पर्वता एवढं आहे. म्हणून आपला एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. आणि जी दिंडी चालली आज ही मोहनदादा आपले गणेश कारखान्याचे माजी संचालक, त्यांच्या इथं नाश्ता पाणी चहा पाणी त्यांना होणार आहे. आणि या दिंडीकरता मी शुभेच्छा देतो. वारकऱ्यांचा चांगला प्रवास व्हावा, त्यांच्या मनातील इच्छा अडी अडचणी असतील भगवंताने त्या दूर कराव्या, अशी प्रार्थना मी ग्रामदैवत वीरभद्र महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी करतो. हरिभक्त परायण गुंजाळ
या वीरभद्र मंदिरामधून या परिसरातून आळंदीसाठी दिंडीचं प्रस्थान होत आहे आणि हे प्रस्थान होत असताना आपण सर्व मोठ्या संख्येने गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक त्यांना वाटी लावण्यासाठी उपस्थित आहात. यामध्ये दादा आहेत, नाना आहेत, भाऊसाहेब आहेत, काका आहेत आणि आपण सर्वच मंडळी त्यांना आनंदाने या ठिकाणी त्यांचं स्वागत करून त्यांचा प्रस्थानरूपी या ठिकाणी आपण त्यांना आशीर्वाद देत आहोत. खरं तर संतांनी आपल्या Maharashtra मध्ये एवढे मोठे उपकार करून ठेवले आहे, जे पसायदान आपण या भूतालावर ज्याची मोठी प्रार्थना आणि मोठी किंमत आहे ते पसायदान आपल्या माऊलींनी लिहिलेलं आहे. आणि अशा या माऊलीच्या सोहळ्यामध्ये लाखो भाविक Maharashtra तूनच नव्हे तर पूर्ण भारतातून त्या ठिकाणी येतात आणि मोठा असा हा सोहळा संपन्न होतो. रस्त्याने सुद्धा प्रत्येक गावामध्ये या दिंड्यांचं मोठं स्वागत होतो आणि खऱ्या अर्थाने जी आपली परमार्थरूपी सेवा आहे ती परमार्थरूपी सेवेमध्ये पायी जाऊन आणि त्या ठिकाणी परमेश्वराला एक वेगळं त्या ठिकाणी साकडं घालून या ठिकाणी आपण चांगली सेवा देतात. आणि निश्चितच आपणाला या राहता पंचक्रोशीच्या वतीने मी शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हरी.
आळंदी हा पायदिंडी ज्ञानयज्ञ सोहळा सालाबादप्रमाणे याही वर्षी संत गुरुवर्य योगराज सद्गुरू गांगुर्डे गुरुजी महाराज यांच्या कृपेने, ब्रह्मलीन नारायण गुरुजी महाराज यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपला प्रस्थान होतं. या ठिकाणी गावकऱ्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी गावकऱ्याचा ऋणी आहे. या ठिकाणी त्यांनी प्रत्येक वर्षाला येऊन या ठिकाणी आपल्याला शोभा वाढवतात, त्याबद्दल मी राहता गावकऱ्याचा ऋणी असून.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.